आज मरने वालों की याद आती है, आज बेमिसालों की याद आती है, आज जाने वाले नहीं आते, लेकिन जाने वालों की याद आती है. कारण संभा सांगतोय, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. जसं झाडाचं पिकलेलं पान गळतं, उगवला सूर्य मावळतो, त्या ठिक त्याप्रमाणे प्रत्येकाला जावं आहे, पण जाण्याच्या काही पद्धती आहेत. कारण पंडित साहेबांचे सहा महिने बाकी होते रिटायरमेंटला आणि ते आपल्यातून निघून गेले. एक वर्ष गेलं. कारण माणसाच्या मनामध्ये स्वप्न असतात, माणसाच्या काही इच्छा असतात, मी रिटायरमेंट झाल्याच्या नंतर असं करेन तसं करेन, परंतु काळाने पाच नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस साली आज एक वर्ष झालंय साहेबांना निघून गेलं. आणि म्हणून त्यांची सर्व मुलं, त्यांच्या सुना, त्यांच्या लेकी, त्यांचे जावई, त्यांचे नातवंड, सगळं आप्तेवाईक नातेवाईक काय म्हणतात, की पंछी उडून गेला की झाला हा घरटा सुना सुना, रोज ऐकू याची चिवचिव आज काय ऐकू येईना, गाय चरावया गेली वासरू एकट गोठ्यात, होडी ते हंबरडा त्या दोरीला हिसके देत, फुल तुटलं झाडात मन दुखावलं, किती साहिल्या येत ना खेळ तुटून या पडलं, की नाही भरोसा या जीवनाचा, उठेल बुडबुडा पाण्याचा, किंवा परी उडून जाईल पाला पाचोळ्या झाडाचा. आणि म्हणून पाच नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस दोन हजार तेवीस उत्तमरावजी पंडित अचानक निघून गेले. आणि गेल्याच्या नंतर त्यांची मुलं, त्यांच्या सुना म्हणत आहेत काय, अहो तुमच्या विना वाटे बाबा, ओ बाबा, अहो तुमच्या विनवाती आम्हा हा घरचा सुना. बाबा एक वर्ष पाहता पाहता गेलंय आणि आज पंडित साहेबांची ही प्रतिमा पाहून प्रत्येकालाच वाटतं, प्रत्येकाच्या डोळ्याला धारा येतात. अतिशय प्रेमळ माणूस, कधी कुणाशी वाईट बोलायचे नाही आणि त्यांच्या घरी आलेल्या प्रत्येक माणसाला जेवू घातल्याशिवाय जाते नाही. आणि म्हणून मुलं म्हणतात, मुली म्हणतात, बाबा अहो तुमच्या विनवाटे आम्हा परिवार सुना. बाबा अहो तुमच्या विनवाटे आम्हा परिवार सुना. हो, आमची निसर्गाला विनंती आहे, बाबा बाबा आम्ही तुम्हाला अनेक मोठ्या दवाखान्यात नेलं असतं, तुमच्या भागोभाग पैसा लावला असता, पण काळाने काळाने तुम्हाला सुख पाहू दिलं नाही. लोकांचे सहा महिने लोटायचे होते, लोटून दिले नाही. काय प्रत्येकाला माणसाची जन्मतारीख माहीत असते, पण मृत्यूची तारीख माहीत नाही. आणि म्हणून निघून गेल्याच्या नंतर मुलांचं मन म्हणतंय काय, बाबा अहो तुमच्या विनवाटे हा घरचा सुना. हो बाबा तुम्ही या हो पुन्हा, बाबा तुम्ही या हो पुन्हा, बाबा तुम्ही या हो पुन्हा. बाबा बाबा हो बाबा, अहो तुमच्या विनवाटे हा परिवार सुना. बाबा तुमच्या विनवाटे आम्हा संसार सुना. हो बाबा तुम्ही या हो पुन्हा, बाबा तुम्ही या हो पुन्हा, बाबा तुम्ही या हो पुन्हा.